सध्या ऊस आहे, सोयाबीन.
अशा प्रकारे नोझल आपल्याला बसवायला सुद्धा सोप्या प्रकारे आपण बसवू शकतो.
नंतर लावतो सर, मी कामात आहे थोडं.
आणि नोझल बसवताना आपण बघू शकता एकदम स्मूथली बसत आहे नोझल.
ते पहिले सगळं पाणी
तिथे घे. हे पुडी, ते पुडी घे.
कुठं आहे इथं?
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की एकदम उत्तम पद्धतीने आपण हे बेस बसवलेले आहेत. बेस, रायझर आणि नोझल या प्रकारे बसवलेले आहेत. प्रत्येकी 2 छडीवर, काही जागी 1 छडीवर बसवलेले.
भरले डायरेक्ट चालूच होते. ते फुटतोय म्हणलं की तुम्हाला तिथं आपण लावलं होतं की. हा हा, ते मोबाईल यायला म्हणलं क्रॅक थोडं.
बघा ना, छडी 20 फुटाची.
हां,
पाणी बघा छडी
20 फूट आरामात, वरी मात कमी 25च्या जवळपास, 25 फुटाच्या जवळपास.
तुमच्या जवळपास आली पाणी.
20 फूट इकडं, 20 फूट तिकडं, 20 ते 25, आपण 15-20 सांगायलो.
हो, मोटर दाबावर असते ना ते तर.